पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी MIDC येथील जळीत कारखान्याला भेट दिली.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDCमध्ये आगीची घटना घडली त्या कारखान्याच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, श्रीनिवास गड्डम, चेंबर ऑफ कॉमर्सचे राजू राठी, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक कार्यकारी अभियंता तपन डंके व मंसुरी परिवारातील सदस्य उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कारखान्याच्या परिसरातील संपूर्ण पाहणी केली व उपस्थित असलेल्या अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घडलेल्या घटनेसंदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतली. यावेळी फायरमॅन समीर पाटील, गौतम आवाड उपस्थित होते. त्यानंतर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी MIDC परिसरातील अग्निशामक विभागाच्या जागेची पाहणी केली. त्यानंतर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी MIDC परिसरातील अग्निशामक विभागाच्या जागेची पाहणी केली. या ठिकाणी बांधकाम सुरू असून लवकरच हे बांधकाम पूर्ण होऊन या ठिकाणी अद्ययावत अग्निशामक दलाच्या गाड्या सह अधिकारी व कर्मचारी येथे उपलब्ध करण्यात येईल. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून MIDC कारखान्याच्या अनधिकृत बांधकाम संदर्भातील 9 टीम करण्यात आल्या असून प्रत्येक टीममध्ये 3 प्रतिनिधींचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये एक कनिष्ठ अभियंता, एक फायरमॅन, एक टॅक्स ऑफिसर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्यामार्फत अनधिकृत बांधकाम, अग्निप्रतिबंध उपाययोजनेसंदर्भात पडताळणी, प्रतिबंधात्मक सूचना, दिशा फलक यांची पडताळणी इत्यादींचे सर्वे सुरू असून त्याही ठिकाणी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट देऊन पाहणी केली.